C Marathi, चर्चाही होणारच.
कृषी दिनानिमित्त हातकणंगले तालुक्यातील विविध शाळा, महाविद्यालये, ग्रामपंचायती व शासकीय कार्यालयात वृक्षारोपणाचे उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. मात्र गेल्या काही वर्षातील अनुभव पाहता लावलेली झाडे फक्त उद्घाटनापुरती मर्यादित राहतात आणि त्यानंतर त्यांचं संगोपन दुर्लक्षित होतं, ही चिंतेची बाब आहे. दरवर्षी 1 जुलै रोजी कृषी दिन साजरा केला जातो. या निमित्तानं हजारो झाडांची लागवड होते, परंतु काही दिवसांनी त्या झाडांची स्थिती पाहिली असता बहुतेक ठिकाणी ती झाडं वाळलेली, मोडलेली किंवा पाण्याअभावी मरत असल्याचं चित्र दिसतं. स्थानिक नागरिकांच्या मते झाड लावणे हा एक दिवसाचा कार्यक्रम असतो, पण त्याचं संगोपन वर्षभराचं काम आहे आणि त्याकडे पुरेशी जबाबदारी घेतली जात नाही. परिणामी प्रत्येक वर्षी कृषी दिन, पर्यावरण दिन, 15 ऑगस्ट, 26 जानेवारीच्या निमित्तानं अनेक ठिकाणी खड्डे काढून वृक्षारोपण केलं जातं. परिणामी त्याच खड्ड्यात पुढल्या वर्षी पुन्हा झाडांचं वृक्षारोपण केलं जातं. खड्डे तेच, पण झाडांचं वृक्षारोपण मात्र वेगवेगळ्या राजकीय व शासकीय अधिकाऱ्यांच्या मार्फत केलं जातं. हे कुठेतरी बदललं पाहिजे. लावलेली झाडं खऱ्या अर्थानं जगली असती तर आतापर्यंत हातकणंगले तालुका निसर्गमय झाला असता, परंतु केवळ फोटोसाठी काही गोष्टी होत असल्यानं नागरिकांच्या मध्ये संताप व्यक्त होतोय. यंदा लावलेल्या प्रत्येक झाडासाठी एक पालक नेमण्यात येणार असून त्या झाडाच्या वाढीचा अहवाल दर महिन्याला घेतला जाईल, असे एका ग्रामसेवकांनी सांगितलं. तसेच काही शाळांमध्ये विद्यार्थी आणि शिक्षकांना झाडांचं पालकत्व देण्याचा निर्णय घेतला गेला. पर्यावरण कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की वृक्षारोपण हा फक्त औपचारिक कार्यक्रम न राहता त्याला दीर्घकालीन व वास्तववादी रूप दिलं गेलं पाहिजे. फोटोसाठी झाडं लावायची आणि त्यानंतर ती कोणीच विचारत नाही अशी वृत्ती बदलली पाहिजे. कृषी दिनाच्या निमित्तानं लावलेली झाडे ही भविष्यातील हरित वारशाची बीज आहे. त्यांचा खरा अर्थ तेव्हा सिद्ध होईल जेव्हा त्यांचं योग्य संगोपन होईल आणि ती झाडे मोठी होतील. अन्यथा हे उपक्रम केवळ दिखाऊपणा ठरेल. विनोद शिंगे, कुंभोज.